तर गाईज, बघू शकता, आपण इथून आता वरती चाललो आहे अजिंक्यतारा गडावरती. हे ह्याचा गेट आहे, जे पूर्ण लाकडामध्ये आहे. त्या पायऱ्यावरती जायला हा जो गड आहे, मराठा साम्राज्याची चौथी राजधानी होती. त्याचं नाव आहे अजिंक्यतारा. पहिली रायगड, दुसरं राजगड, तिसरी जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. तर गाईज, आता आपण जाऊयात वरती. आत्ताच मला पायऱ्या चढून दम लागलाय, मला तर किल्ला सुरू पण नाही आलाय. तर हळूहळू जाऊयात वरती आणि तुम्हाला दाखवतो गडावरती काय काय पाहण्यासारखं आहे ते. बघू शकता दोन्हीकडं. आता किल्ल्यावरती सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळं थोडं सगळं अस्तव्यस्त पडलं आहे, दगडी वगैरे रस्त्यातच. बघू शकता इकडे. इकडे काम चालू आहे किल्ल्यात थोडं. सगळीकडे त्या साईडला पूर्ण असे झाडं वगैरे उगवले, जंगल आहे आणि हा रोड आहे पुढे जायला. तर आपण बघूयात, पुढे जाऊयात आणि बघूयात काय काय पाहण्यासारखं इथे. पुढं काय दिसत नाही, पुढं गेट लावलेलं आहे, मे बी तो एरिया बंद आहे. तर आपण जाऊन बघूयात कसं काय ते. आणि इथं बघू शकता गाईज, माझ्या मागे आकाशवाणीचं काय ते टॉवर वगैरे वाटते. इथनं आपण पुढे जाऊयात जरा. पूर्ण गडावरती कोणच नाही आहे आज, पूर्ण गड सुनसान पडलाय. आणि काहीच <clears throat> तुम्ही बघू शकता इकडे किल्ल्यावरती तिथं आहे मंगळादेवीचं मंदिर. हे सगळं जुनं बांधकाम आहे, पण सगळं पडलंय आता. इकडे असं बघू शकता तुम्ही. हा जो तुम्ही बघताय हा पूर्ण राजसदर आहे इकडे, आणि पूर्ण पडून गेलाय तो. मला दाखवतो मी, बघू शकता इकडे तुम्ही.
इकडं मे बी छोट्या छोट्या खोल्या असणार आहेत, बघू शकता. ह्या जुन्या बांधकामातल्या भिंती वगैरे, देवळ्या, या देवळ्या आहेत. इथले दिवे वगैरे काही लावत असतील. सगळं हे पडून गेलं आहे. पलीकडून तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण पडलेलं आहे. पलीकडे साईडने तुम्हाला दाखवतो जरा. इकडेही या छोट्या छोट्या मी खोल्या होत्या, या सगळ्यात आता पडल्यात. फक्त अवशेषच बाकी आहेत सगळ्यांचे. इकडे एक छोटंसं गेट आहे, मे त्या आतमध्ये यायला वगैरे यूज करत असेल ते लोक. इकडे पुढे जायला रोड आहे. बघा, हे सगळं जुनं बांधकाम आहे. हे जे सगळं तुम्हाला दिसतंय, हा किल्ला जवळजवळ इसवी सन 1190मध्ये शिलाहारी वंशाचा दुसरा महाराजा भोजराज यांनी बांधला होता. त्यानंतर महाराजांनी 1673मध्ये याला आपल्या स्वराज्यात सामील केला होता. महाराज जेव्हा आजारी होते तेव्हा 2 महिने याच किल्ल्यावरती राहिले होते. महाराजांच्या मृत्यूनंतरनं हा किल्ला औरंगजेबाने आपल्याकडे घेतला. त्याच्याच या किल्ल्याचं नाव, जेव्हा हा किल्ला औरंगजेबाने आपल्याकडे घेतला त्यावेळेस या किल्ल्याचं नाव औरंगजेबाने आझमतारा असं ठेवलं होतं. पण थोड्या दिवसानंतर हा किल्ला महाराणी ताराराणींनी आपल्याकडे स्वराज्यात परत सामील केला आणि त्याचं नाव बदलून आझमतारावरनं अजिंक्यतारा असं ठेवण्यात आलं. याच किल्ल्यावरती 1708मध्ये दुसरे शाहू महाराजांनी हा किल्ला आपल्याकडे घेऊन याच किल्ल्यावरती आपला राज्याभिषेक केला आणि याच किल्ल्याच्या खाली त्यांनी सातारा हे शहर बसवलं. तर भेटूयात पुढं गेल्यावरती, तुम्हाला दाखवतो अजून या किल्ल्यावरती काय काय आहे. राजसदर आहे हा आणि त्याचा फक्त खालचा बेसच राहिला आहे, बाकी काहीच नाही आहे. खालून तुम्हाला दाखवतो, खालून कसं दिसतं हे.
आता खालचा फक्त बेसच राहिला आहे, बाकी वर तर सगळं पडून गेलं आहे. आता पुढे अजून एक राजवाडा आहे, पुढे अजून एक राजवाडा आहे जिथं महाराज राहिला होते. तो पण ज्यावेळेस हा किल्ला बांधला त्यावेळेसच आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो मी तो राजवाडा. मे बी आता ते सांगत होते की तिथं काय राहिलंच नाही, फक्त आता सगळं पडून गेला आहे तो. तर तरी आपण बघूयात कसं होतं. हेच ते गड किल्ले ज्यासाठी एवढ्या आपल्या मावळ्यांनी मावळे लढले स्वराज्य बनवण्यासाठी, ज्यांनी आपले प्राण अशाच या स्वराज्यासाठी देऊन टाकले राजांच्या एका शब्दाखातीर. ज्यांनी बघितलं होतं ज्या स्वराज्याचं, आज खरंच ते राजांचं स्वराज्य ज्याचं स्वप्न राजांनी बघितलं होतं किंवा राजांनी बनवलं होतं किंवा राजांचे विचार आज त्यांच्या आजच्या स्वराज्यात आहेत का? जो राजा म्हणजे पूर्ण जगामध्ये म्हणलं तरी स्त्रियांच्या सन्मानासाठी प्रसिद्ध होता, की जो परस्त्रीला आपले माते समान मानायचा. आणि राजांच्या काळामध्ये महिलांवरती किंवा मुलींबाळीवरती होणारा अत्याचार म्हणजे स्वराज्यावरती हल्ला असं समजलं जायचं. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की राजाने लहानपणीच चांदीच्या पाटलाला एका मुलीवरती अत्याचार केला म्हणून त्याचा चौरंग केला होता, दोन्ही हातपाय छाटले होते. तर पण यामुळे की त्यांनी त्या पाटलाने त्या मुलीवरती अत्याचार केले होते. आणि आज त्याच राजाच्या या स्वराज्यात दोन दोन वर्षाच्या, दोन दोन महिन्याच्या मुलीबाळींवरती असे अत्याचार चालू आहेत. तर प्रश्न हाच आहे, ह्याच स्वराज्यासाठी किंवा ह्याच गोष्टीसाठी राजांनी हा स्वराज्य उभा केला होता का? आणि तुम्ही किती महाराजांनी दिलेलं या स्वराज्य टिकवलं आहे या गोष्टीवरती खरंच आज मोठा प्रश्नचिन्ह आहे. इकडून पूर्ण झाडी आहेत, इकडून पूर्ण इकडे मंदिर आहे, इकडे बघू शकता हे शंकराचं मंदिर आहे. अशा गड किल्ल्यावरती आल्यावरती, अशा निसर्गाच्या जवळ आल्यावरती मला असं एकदम मस्त वाटतंय, शांत, एकदम रिलॅक्स, असलंच काय टेन्शन नाही, काय नाही, एकदम माइंड एकदम रिलॅक्स होऊन जात आहे. असं वाटतं इथून परत जायलाच नको. काय कटकट नाही, कोणाचे कॉल नाही, कोणाचे फोन नाही, काय मीटिंग नाही. असं वाटतं इथंच राहावं, परत जाऊच नाही.
शकता, पाण्यासाठी तळं बांधलेलं आहे इथे, जिथे पाणी जमा करत असेल पाण्याच्या साठ्यासाठी. इकडे एक आहे आणि ह्या साईडला अजून एक तळं आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला जाऊयात तिकडे आपण. इकडे हे एक तलाव आहे, पाण्याच्या साठ्यासाठी बांधलेलं गेलं आहे. पण हे मला आत्ता बांधलेलं दिसतं आहे, जुनं नाही वाटत आहे. त्यामुळे याचं परत यांनी दुरुस्त वगैरे करून केलं असेल. तुम्हाला इकडून व्ह्यू दाखवतो त्याचा. तर पूर्ण भारतात म्हणलं, इंडियामध्ये सगळ्यात जास्त किल्ले कुठल्या राज्यात असतील तर आपल्या महाराष्ट्रात आहेत. एक नंबरला महाराष्ट्र आहे, त्यानंतर ना मध्य प्रदेश किंवा राजस्थानमध्ये असू शकतं. पण जवळजवळ महाराजांनी 300 किल्ले हे जिंकले किंवा दुरुस्त केले होते. त्यापैकी 250 ते 280 किल्ले हे आपल्या स्वराज्यात होते. तर जाऊयात पुढे, अजून बघूयात गडावरती काय काय दाखवतो तुम्हाला. अनेक महाराष्ट्रीयन म्हणून किंवा महाराष्ट्रातला एक मुलगा म्हणून किंवा एक मावळा म्हणून चालेल, हे आमच्यासाठी किंवा माझ्यासाठी तरी हे नुसते गड नाही आहेत, तर हे आमच्या महाराष्ट्राच्या दैवताचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिरच म्हणायला लागेल, ज्याच्यावरती महाराज वास्तव्याला होते किंवा राहिला होते. त्यांचे पाय असे या गडांना लागलेत. तर जाऊयात पुढे, बघूयात काय काय. मला असं एकदम अभिमान वाटतो. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की माझा जन्म या मातीत झाला आहे, या महाराष्ट्रात झाला आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या महाराष्ट्रात मी राहतो आहे. अजून एक गाईज, मला एक गोष्ट सांगायची आहे. जाऊ पण तुम्ही कुठल्या गडावरती किंवा किल्ल्यावरती येता तर प्लीज जाऊ तुम्ही जे पण खायला आणताय किंवा पाण्याच्या बाटल्या वगैरे आणताय, घेऊन येता सोबत जाताना घेऊन जावा. तर इथं असा कचरा करू नका. हे कागद, ह्या बाटल्या असं टाकू नका. ते कुठे डस्टबिन वगैरे असेल तिथेच टाका.
किंवा आपल्यासोबत जाताना परत घेऊन जावा. तिथं कचरा करू नका. ही कचरा करायची जागा नाही आहे. तुम्ही तुमच्या घरात कचरा करता का? नाही करत ना? या किल्ल्यांवर असा कचरा करू नका. मी काहीच बघू शकता, आपण बसलोय किल्ल्यावरच्या मंगळाई देवी मंदिराजवळ. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे बघू शकते मंगळाई देवी मंदिर. आलो आपण. फक्त हे टाळा लावला इथे, बंद आहे आता. इकडे किल्ल्याचं नाव लावलेलं आहे. पुढे हा राजवाडा पण ते राजाने आता सांगितलं होतं पुढे कुठेतरी आहे, आणि इकडे तर काही दिसत नाही आहे. अजून थोडे पुढे जाऊयात, बघू काय भेटतंय का. काहीच जसं मी सांगितलं की हा किल्ला 1190मधला आहे. नंतर महाराजांच्या काळापर्यंत म्हणजे 1670, 1673मध्ये राजांनी परत घेतला हा किल्ला, आपल्या स्वराज्यात सामील केला. तोपर्यंत हा किल्ला टिकला होता. आणि आज राजांना जाऊन 350 वर्ष झाले. एवढ्या काळातच राजांच्या सर्व किल्ल्यांची सगळ्यांची अशी पडझड झालेली आहे की हे जे स्वराज्य किंवा हे गड किल्ले आहेत, हे आपला जो इतिहास आहे पुढच्या पिढीला बघायला भेटलं का नाही माहीत नाही आहे. तर या किल्ल्यांसाठी आपल्यालाच स्वतः म्हणजे प्रत्येकाने आपल्यापर्यंत काही ना काही केलं पाहिजे, जेणेकरून हा जो आपला इतिहास आहे जो पुढच्या पिढीला बघायला मिळेल किंवा अनुभवायला मिळेल. नाहीतर हे सगळे गड किल्ले असेच पडून झडून जातील, काय नाही राहणार. खालनं हा व्ह्यू बघू शकता कसा दिसतोय. हा पलीकडे डोंगर आहे, खाली खोल दरी आहे. बघता इथं खाली. हा मी अजून पुढं नाही जाऊ शकत, मला आधीच जास्त खाली बघितलं की मला असं चक्कर लागत होतं. ह्याच गडावरती कधी मावळे वगैरे असतील जायला, राजा आले असतील किंवा काहीच. असं मी मगाशी सांगितलं, तुम्ही काय खायला घेऊन येता तर असं टाकू नका इथं तिथं, प्लीज. बरोबर एक बॅग कॅरी करा ज्याच्यामध्ये सगळा कचरा भरा आणि परत घेऊन जावा घरी, किंवा जिथं डस्टबिन वगैरे असेल ते टाका. गडावरती इकडे तिकडे असं कचरा टाकून प्लीज गड खराब नका करू. आधीच त्यांची अवस्था खूप खराब आहे. तर हा तुमचा कचरा टाकून अजून त्याला घाण नका करू. प्रत्येकाने असं काहीतरी, जेव्हा तुम्ही इथून पुढे काही जाल गड किल्ल्यांवरती, स्वतःहून काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी करा, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठा बदल घडून आणतील. ते ऐकले ना, थेंब थेंब तळे साचे, तशी ही सुरुवात ही स्वतःपासून करा. कुणाची वाट नका बघू की हा करेल मग होईल, तो करेल मग होईल. सुरुवात आपण आपल्यापासून करूया, स्वतःपासून करूयात, जेणेकरून एक बदल घडेल. ही माझी सुरुवात आहे माझ्याकडून स्वराज्यासाठी. मला काय नाही करता आलं, पण स्वराज्याच्या ह्या गड किल्ल्यांची स्वच्छता राखण्याचा मी एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन माझ्याकडनं देतो आहे. तुम्ही पण प्लीज असंच काहीतरी करा आणि तुमच्या इथून जेवढं होईल तेवढं कॉन्ट्रीब्युशन करा, जेणेकरून आपले गड किल्ले स्वच्छ राहतील. हे बघा किती खोल दरी आहे, समोरचा डोंगर कसा दिसतोय. माझे डोळे आत्ताच करतायत. त्याच्या पलीकडे बघू शकता, हा एक डोंगर जो आहे कसा छान दिसतोय, एकदम मस्त व्ह्यू आहे. डोंगरावर हिरवीगार झाडं आहेत, बघू शकता. माझ्या मागे पूर्ण असं खाली तुम्हाला दिसतंय का ना व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण खाली पूर्ण असं शेती वगैरे केलेली आहे. एकदम खोलदरीच्या खाली, किल्ल्याच्या खाली जंगल आणि जंगलाच्या लागूनच खाली शेती वगैरे, मस्त असा व्ह्यू दिसतोय. संध्याकाळच्या वेळेला तर अजून हा व्ह्यू मस्त दिसत असेल. गडावर फिरून तर अवस्था बेकार झाली. आत्ताच दम लागलाय, पण तरी अजून जोश आहे आपल्यात, आपण गड अजून फिरायचा आहे. त्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात परत कधी करायला नाही मिळणार, त्यामुळे वेळ आहे तोपर्यंतच करून घ्या. पुढं माहीत नाही परत टाईम भेटेल नाही भेटेल, किंवा आपण असू ना असू. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत आत्ताच सगळ्या इच्छा स्वप्न पूर्ण करून घ्या. परत त्या गोष्टीचा काय त्याला बोलतात, असं वाटायला नको की त्यावेळेस केलं असतं तर बरं झालं असतं. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी मी आत्ताच बघून घेतो आहे. गाई जरा पुढं काहीतरी दिसतंय मला, मे बी सॉरी हे गेट आहे, बघू शकता.
उत्तर दक्षिण द्वार जे दक्षिणेकडनं खालनं गडावरती येत असतील ते त्यांच्यासाठी आहे, जी खालनं येणारी माणसं वरतून गडावरती येऊ शकतील. तुम्हाला दाखवतो खाली गेल्यावरती कसं काय दिसतं ते. हा पण खूप मोठा असा दरवाजा आहे आणि त्याला एक छोटा दरवाजा पण आहे. पण हा जो दरवाजा दिसतोय हा जुना नसून हा आत्ता बांधलेला आहे, लोखंडाचा. हा कुठल्याच किल्ल्यावरती तुम्हाला असे दरवाजे भेटणार नाही लोखंडाचे वगैरेचे. सगळे दरवाजे असे लाकडा वगैरेचे असतील. इकडे बघायचं, खाली जायला पण रोड आहे, पण हा रोड कुठं जातोय माहीत नाही आहे. खाली खाली काही नाही आहे तसं बघायला पण. तर ते खाली जाऊन तुम्हाला दाखवतो मी कसं काय खाली जाऊयात आपण खाली. कधी तुम्ही या गडकिल्ल्यांवरती आला तर ग्रुपमध्ये किंवा सोबत कुणाला तर घेऊनच या. आणि इथले रस्ते किंवा यायला जायला पायऱ्या ज्या आहेत त्या खूप डेंजर आहेत. इकडं पकडायला ग्रिलिंग वगैरे काही नाही आहे साईडला, बघू शकता तुम्ही, नुसत्या पायऱ्या आहेत. त्यामुळे पाय वगैरे जर घसरला तर डायरेक्ट खाली. त्यामुळं जाताना व्यवस्थित बघून या. आणि गडावरती भरपूर गवत वगैरे, तर आजूबाजूला थोडं लक्ष द्या, पाय वाटायचं सगळं, कारण इथे गवतांमध्ये साप वगैरे पण असू शकतात, तर थोडी काळजी घ्या. इकडं लोक येतात गडावरती या, पण ते सकाळचे येतात किंवा संध्याकाळी ट्रॅकिंगला. या दुपारच्या टायमिंगला कोण नसतं इथे. हा बघा, आपण पोचलो खालच्या दरवाजापाशी. हा आहे दक्षिण दरवाजा. इथं छोटा वरती जायला पण जागा आहे, तुम्हाला दाखवतो वरती जाऊन कसं येतं आहे. काहीच खूपच छोटा रस्ता आहे जायला वरती. एवढ्या दगडातून हा हो जायचं आपल्याला वरती. आणि काहीच आपण आलो वरती, बघू शकता इकडे. इकडून आपण खाली आलो आहे आणि डोंगर खोदून केलेलं आहे, बघू शकता इकडे. हे जे आहे ना काहीच, इथून तुम्ही बघू शकता खालनं कोण येत आहे का नाही हे पाहण्यासाठी छोटे छोटे केलेले आहेत. हे खाली किल्ल्याच्या खाली काय हालचाल चालू आहे किंवा कोण येतं आहे जात आहे ते लक्ष ठेवण्यासाठी.
बघा किती पुढचा विचार करून किल्ले वगैरे बांधले गेलेत, जे अजून टिकलेत. आता आजकाल आपल्या इकडची घरं 10 वर्षातच पडायला होतात, जसं काय ते किती पृथ्वीच्या सुरुवातीपासून बांधलेले असतील. आणि मी परत खाली आलो आहे इथनं उतरून. रस्ता बिकट होता पण चालतंय, आलो आहे मी खाली. तर बघा, इथं मावळे वगैरे राहत असतील, पहारेकरी जे किल्ल्यावरती ह्या गेटवरती पहारा करायला असतील ते. हा रस्ता खाली कुठेतरी जातोय, माहीत नाही कुठं जातोय. मला बाहेरनं एकदा दाखवतो हा दरवाजा कसा दिसतोय. हे बघायच, हा दिसतोय दरवाजा. आणि हा जो दरवाजा आहे ना, जसं मी वरती सांगितलं की किल्ल्यांना जातं तर सगळ्या किल्ल्यांमध्ये लाकडी दरवाजे आहेत, त्यापैकी बघू शकता हा पण तो लाकडी दरवाजाच आहे दोन्ही साईडला. हे किल्ल्याचा छोटा दरवाजा, जे लोक कोण आहे र, मी हाय, उघडा, उघडत नाही जा, परवली आहे माझ्याकडं काय. अच्छा सांग मग तुझ्या रक्ताचा रंग काय? आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा. आणि आता मी चाललोय परत वरती.